इथे अंडा आम्लेट भुर्जी तयार आहे. खायला पण खूप अप्रतिम लागते आणि तुम्ही पण अशी करून बघा. चला तर तुम्हाला मी याची रेसिपी दाखवते. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला आम्लेट भुर्जी करून दाखवणार आहे. मी 4 अंडी घेतली आहेत. इथे मालवणी मसाला, हळद आणि गरम मसाला थोडासा. मालवणी मसाला 2 चमचे घेतला आहे. इकडे कांदा घेतला आहे, थोडासा कढीपत्ता घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, इथे आलं लसूण क्रश करून घेतलं आहे, एक ओली मिरची घेतली आहे. ओल्या मिरची प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या. तुमच्या घरात लहान मुलं असं जास्त जास्त खात नाही ना, मग म्हणजे कमी जास्त करायचं. आणि इथे मी कोथिंबीर घेतली आहे. आता ना पहिलं मी इथं ना आमलेट बनवून घेते. हे बघा, ही अंडी आहेत ना, काय करायचं पहिलं याच्यात ना थोडंसं पाणी घ्यायचं, थोडंसं, आणि थोडंसं याच्यात मीठ टाकायचं. कारण पाणी का घेतलं की मीठ आहे ना ते फटकन विरघळतं, नाही तर काय होतं मीठ तसं आमलेटमध्ये ना मीठ तसंच राहतं की ढवळलं त्याच्या साईडला कुठे राहतं. तोपर्यंत मी इथे तवा तापत ठेवते. हा बघा, तवा तापत ठेवलाय. आणि मीठ आहे असं विरघळून घ्यायचं पहिलं. आणि याच्यामध्ये मी ही सगळी अंडी फोडतात. हे बघा, मीठ विरघळलं, अंडी याच्यामध्ये मी फोडून घेते. आणि मी अंडी याची फोडून घेते. अंडी फोडून घेतली आणि चांगलं आता हे फेटायचं, अंड एकजीव करायचं सगळं आणि याचं आमलेट काढायचं. इथे तवा तापत ठेवलाय. ही अंडी फेटून घेते. बघा, अंड फेटून झालंय चांगलं. आता तुम्हाला 2 काढायचे 2 काढा, एक काढायचं ते एक काढा. आता मी सगळं मोठा तवा मोठा आहे ना, मग सगळं एकत्रच घालणार आहे. शेवटी काय मला ते कुस्करायचंच आहे अंड.
आता हे चांगलं ना भाजून घ्यायचं एका साईडने पहिलं. हे हलवायचं सगळीकडे, हे चांगलं भाजून घ्यायचं. हे बघा, आता मी चांगलं भाजून घेतो. बघा, मी थोडंसं त्यावर तेल सोडते, अंड भाजतंय. थोडंसं तेल सोडलं. आता हे परतायचं. आता एवढं मोठं अंड परतायला पटकन होणार नाही ना, काय करते आणि अंड्याचे मी आता ते 4 भाग करणार आहे आणि परत नाही, कारण एवढं मोठं अंड परतायला गेलं कसं ते तेवढे ते अंगार होणार सगळं ते. तर तुम्ही असं कुस्करून टाकलात ना तरी पण चालेल. का हे बघा, असं परतून घ्यायचं किंवा छोटी छोटी दोन आमलेटं काढली तरी पण चालेल. असं आता हे भाजतंय ना, तो पण काय करणार, हा तवा आहे ना इकडच्या शेगडीवर ठेवणार. हा बघा, हा तवा इकडच्या शेगडीवर ठेवणार. हे बघा, तो पण ते भाजेल. मी इकडे टोप ठेवते. हे भाजून घ्यायचे, गॅस बारीक ठेवायचा आणि भाजून घ्यायचे. तुम्ही छोटे छोटे आमलेट ना काढलात तरी पण चालेल. बघा, इथे टोप तापलाय, या टोपात तेल ओतते आणि इकडचा आता भाजले आणि इकडचा गॅस मी बंद केला. आणि हे बघा, या टोपात आता तेल ओतलं. थोडं जास्त ओतायचं तेल, जास्त म्हणजे एकदम पण जास्त नाही ओतायचं. आता हा कांदा आहे ना, कांदा भाजून घ्यायचा पहिला. कांदा आणि कढीपत्ता टाकते. हा बघा, आणि चांगलं भाजून घ्यायचं. गॅस बारीक करायचा, व्यवस्थित भाजून घ्यायचं.
कांदा एकदम म्हणजे काळा पण म्हणजे करपवायचा पण नाही, पण त्याचा कलर ट्रान्सफर म्हणजे चेंज झाला ना, ब्राऊन झाला ना कलर साधारण, की त्याच्यात टोमॅटो टाकायचा. मग हे बघा, कांद्याचा हलका हलका कलर चेंज झाला. मी इथे जरा थोडंसं मीठ टाकते म्हणजे कांदा लवकर भाजेल. आता मी यात ना मिरची आणि लसूण टाकते आणि आलं लसूण क्रश करून घेतले ना ते टाकते. इथे टोमॅटो टाकते. टोमॅटो टाकला. आणि याच्यावर मी थोडं पाच मिनिटांनी झाकण ठेवते, म्हणजे मध्ये मध्ये चेक करायचा. आणि काय करायचं तोपर्यंत इथे हे बघा, अंड हे आमलेट आहेत ना ते कुस्करून घ्यायचे असे, चांगलं कुस्करून घ्यायचं असं. अजून ते कुस्करायचे आहेत तोपर्यंत मी ते चेक करते. ते शिजायला देते आणि हे पूर्ण व्यवस्थित बारीक करून घेते. मी ती चेक करते. हे बघा, हे चांगलं भाजलंय.
नरम झाला आहे पूर्ण टोमॅटो कांदा. आता मी ह्यात हे मसाले टाकते. हे मसाले टाकून घेते. हे बघा, तुम्ही पावाबरोबर किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकता. आता हे चांगले व्यवस्थित मिक्स करून घेते. बघा झालेली आहे. मी आता इथे कोथिंबीर टाकते. हे बघा, आणि मिक्स करून घेते. हे बघा, आणि आता गॅस बंद करते. मी ही केलेली आम्लेट भुर्जी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.